नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की स्त्रीला एखादा पुरुष खूप मनापासून आवडू लागतो. पण मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे का की तिला पुरुष आवडण्या अगोदर तिची नजर त्या पुरुषांच्या काही विशिष्ट गोष्टींवर नक्की असते. मित्रांनो बघा, कोणतीही स्त्रीला पाहता क्षणी एखादा पुरुष आवडतोच, पण असा नाही की ती त्याच्यावरती प्रेमच करते. पण मित्रांनो, ज्यावेळी विषय प्रेमाचा असतो तेव्हा तिची नजर त्याच्या या गोष्टींवरती नक्की पडते, ते म्हणजे त्याचं चरित्र. स्त्रिया पहिल्यांदा पुरुषांचं चरित्र पाहतात. तो पुरुष चरित्रवान असेल तर स्त्रिया त्याच्या प्रेमात लवकर पडतात. मित्रांनो, चरित्रवान म्हणजे जेव्हा बाह्य स्वरूपात आपल्याला दिसून येतं की तो टिंगल टवाळ्या करत नाहीये, तो मुलगा दुसऱ्याची छेडछाड करत नाहीये, अशा पुरुषांवर स्त्रिया लवकर इम्प्रेस होतात. मित्रांनो, नंतरची गोष्ट ती म्हणजे जबाबदारी. जो पुरुष आपल्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडतो त्यांच्यावरही स्त्रिया लवकर इम्प्रेस झालेल्या आपल्याला दिसून येतात. आणि स्त्रिया मित्रांनो, स्त्री ज्या पुरुषावरती प्रेम करते त्याच्यावरती ती बारकाईने त्याच्या गोष्टींचा विचार करते, बारकाईने त्याच्या गोष्टी ऑब्झर्व करत असते. मित्रांनो, पैसा जीवन आवश्यक आहे, पण मित्रांनो तेवढ्या त्याचबरोबर हे देखील खरं आहे की सगळ्याच मुली पैशावर मरत नाहीत. काही तुम्हाला साथ देणाऱ्या देखील असतात. काही अशा असतात ज्या फक्त पुरुषाचं चरित्र आणि त्याची जिद्द, चिकाटी यांवरती इम्प्रेस होतात आणि त्या पुरुषांना कठीणातल्या कठीण प्रसंगी त्यांच्यासोबत उभे असतात. स्त्री जेव्हा पाहता क्षणी पुरुषावर इम्प्रेस होते ती म्हणजे त्याच्या बिहेवियर आणि त्याचे राहणीमान, कपड्याची स्टाईल आणि त्याचं लुक हे देखील तेवढंच मॅटर करतं. या सर्व गोष्टींबरोबर त्याचंच बाह्य स्वरूप देखील तेवढंच महत्त्वाचं असतं, ज्यांवरती स्त्रियांची खूप बारकाईने नजर असते. म्हणजे प्रथम जेव्हा स्त्री त्या पुरुषाला पाहते तेव्हा त्याचं बाह्य स्वरूप पाहते, त्याचबरोबर त्याचं चरित्र पाहते आणि नंतर त्याची सवयी, त्याचे गुण या गोष्टी ती विचारात घेते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवरती स्त्रीची नजर खूप जास्त असते आणि त्यानंतर स्त्री त्याला प्रेमाला होकार देत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच कंटिन्यू राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.